नमस्कार मित्रांनो, आज झालेल्या माळशिरस 61 फाटा हिंदकेसरी मैदानात सर्जा आणि बकासूरने गुलाल घेतला, फायनलचे मानकरी झाले. मित्रांनो, उद्या पण आदतचं 61 फाटा माळशिरस हिंदकेसरी मैदान आदतचं होत आहे. या मैदानात आपला बकासूर पळणार आहे की नाही हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर मित्रांनो, आज ओपनचं मैदान, आज ओपनच्या मैदानामध्ये सर्व रथी महारथी टॉप नंदी आले होते आणि टॉप टॉपचे पैरे होते. तर मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका रुत्सम नवम हिंदकेसरी बकासूर आणि स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा हिंदकेसरी सर्जा या जोडीने फायनलला गुलाल घेतला. मित्रांनो, 1 2 3 नंबरची आशा होती, पण मित्रांनो ही आशा धुळीस मिळाली, कारण की मित्रांनो खांदा चेंज केला. मित्रांनो, फायनलला तास क्रमांक 6वर गाडी असताना सुद्धा खांदा चेंज केला आणि 7 नंबरमध्ये सुद्धा मित्रांनो कडेने गाडी होती. मित्रांनो, ही रिस्क नव्हती घ्यायला पाहिजे होती, कारण की 6 नंबर म्हणजे 2 नंबर तासावर अशीच गाडी समजूया, जर कडेने असती तर ठीक खांदा चेंज करायला, पण 6 नंबर आणि 7 नंबरला तर कडेने गाडी होतीच. आपला बकासूर सर्जा 6 नंबरला असताना सुद्धा खांदा चेंज केला आणि शेवटी मित्रांनो तास पलटी देखील झाला, कारण की गटाला आणि सेमीला उजवीने बकासूर डावीने सर्जा असे पळाले होते आणि फायनलला अचानकपणे खांदा चेंज करणं, म्हणूनच मित्रांनो तास पलटी झालेला आहे. असो मित्रांनो, आता महत्त्वाच्या मुद्द्याकडेच वळूया. आपला बकासूर उद्याच्या मैदानात दिसणार आहे की नाही? मित्रांनो, मागे जसं पेडगाव हिंदकेसरी मैदान झालं, पेडगाव हिंदकेसरी मैदानात ओपनचा मैदान एक दिवस होता आणि दुसऱ्या दिवशी आदतचं, तर दोन्ही लगातार दोन्ही दिवशी आपल्या बकासूरने 1 नंबरचा मान मिळवला होता, 1 नंबर झाला होता. त्यानंतर मित्रांनो माळशिरस हिंदकेसरी मैदानात सेमच आहे, ओपनचं आज मैदान होतं आणि उद्या आदतचं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, बकासूर दुसऱ्या दिवशी पळणार आहे का? तर मित्रांनो, मला आत्ताच मिळालेल्या माहितीनुसार उद्या बकासूर नसणार आहे, कारण की मी मामांशी बोललो होतो, मामा बोलले की आजचा ओपनला फक्त बकासूर असणार आहे, आदत मैदानात उद्या आपल्याला बकासूर दिसणार नाही. मित्रांनो, उद्या जे होणार आहे माळशिरस 61 फाटा आदत हिंदकेसरी मैदान, या मैदानात आपला बकासूर 100% दिसणार नाही. धन्यवाद मित्रांनो.